नमस्कार गाववाल्यांनो. निसर्गावर आणि निसर्गातल्या खाद्यावर पहिलो अधिकार जर कोणाचो असत तर तो निसर्गातल्या पशुपक्ष्यांचो. आणि पशुपक्ष्यांचो ह्या खाद्यावर पहिलो अधिकार असता. आणि ही पूर्ण आजूबाजूक आपण बघतो ती संपूर्ण सगळी आंब्याची बाग असा आणि ह्या आंब्याच्या बागेत बरीच आंब्याची कलमां असत. आणि आंब्याच्या बागवाल्यान सुंदर काम केलं ना, म्हणजे जवळपास सगळ्या झाडावरचे त्यांनी आंबे काढलेले होते इकडच्या, पण ह्या एका कलमावरचे आंबे त्यांनी ठेवलेले असत. आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे या झाडावर जे आंबे असत, ह्या झाडावर जे असे आंबे असत ते निसर्गातील जे पशुपक्षी असत, वानर म्हणा, खारुताई म्हणा, मुंगे म्हणा, वटवाघळा म्हणा, त्यांका खाद्यासाठी आंबे खाऊक गावाचे अशासाठी त्यांनी हे हयसर आंबे या झाडावर ठेवलेले असत. आणि एकमेव असो जो प्राणी असा निसर्गातलो तो म्हणजे शेतकरी. ह्यो एकच मनुष्य असा तो असो विचार करू शकता. आणि हे बघा, असे आंबे खाली खाऊन पडलेले असत, खारुताईन खाल्लेले असत, वटवाघळान खाल्लेले असत. बऱ्याच पडलेल्या आंब्यावर हे मुंगी सुद्धा हे बघा आपणाक आंबे खाताना दिसतात. आणि ह्योच विचार फक्त शेतकरी करता आणि म्हणून शेतकरी एक जगाचो पोशिंदो म्हटलो जाता.